साईबाबा संस्थानच्या तहसीलदार दर्जाच्या महिला प्रशासकीय अधिकाऱ्यांशी गैरवर्तन करणाऱ्या शिर्डीतील माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून मिरवणारा दिगंबर हरिभाऊ कोते याच्याविरोधात मागील महिन्यात शिर्डी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आजवर एक दोन नव्हे तर तब्बल सोळा गुन्हे दाखल असलेला हा तथाकथित कार्यकर्ता गुन्हा दाखल झाल्यापासून फरार आहे व अटकेपासून संरक्षण मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतोय. माहिती अधिकाराचा सातत्याने दुरुपयोग करून शिर्डी शहरातील प्रशासकीय क्षेत्रात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना सातत्याने त्रास देण्यात दिगंबर कोते अग्रस्थानी आहे. एका माहिती अधिकार अर्जाच्या सुनावणीकरिता साई संस्थांच्या महिला प्रशासकीय अधिकाऱ्याच्या दालनात अर्वाच्य संवाद साधत आरडाओरडा करत दहशत निर्माण केली, तसेच महिला अधिकाऱ्याचे मोबाईलद्वारे गैरवर्तन केले, तसेच भीती उत्पन्न करत शासकीय कामात अडथळा निर्माण व्हावा असे कृत्य केलं. या प्रकरणी शिर्डी पोलिसांत महिला प्रशासकीय अधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून दिगंबर हरिभाऊ कोते या तथाकथित माहिती अधिकार कार्यकर्तेविरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या एकशे बत्तीस कलमानुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. शिर्डीत माहिती अधिकार कायद्याच्या नावाने शासकीय अधिकाऱ्यांना त्रास देण्याचा काही मंडळींकडून जाणीवपूर्वक धंदा मांडला गेला असून त्यातलाच हा एक मोहरा आता कायद्याच्या कचाट्यात अडकला आहे. मात्र आणखी काही नमुने प्रशासनाच्या हिटलिस्टवर असून स्वतःवर अनेक गुन्हे दाखल असताना पोलीस आणि प्रशासनावर मात्र दबाव आणून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. त्याच जोडीला पत्रकारितेची शाल पांघरून ब्लॅकमेलिंगचा उद्योग ह्या मंडळींचा सर्वश्रुत आहे. त्यामुळे गुन्हेगारांमध्ये दहशत असलेले डीएसपी अमोल भारती यांनी अशा समाजविघातक व्यक्तींचा तातडीनं बंदोबस्त करण्याची गरज आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.